हे काय? हे काय? संत्री. हे काय? द्राक्षे.
आणि टरबूज मला आवडते.
हे सगळ्यांनी सांगायचं. हे काय?
मॅडम, गाजर गाजर कटा करते.
हे केळी.
मॅडम, गाजर कटा करते.
हा, हे काय? सगळ्यांनी सांगा, हे काय?
मॅडम, याला इंदिवर
हा, हे काय? हे काय आहे?
इंदिवर
कणीस.
करी.
मक्याचे कणीस. हे काय? बटाटा. हे आंबा. हे पेरू. बघा, हे काय? काळे द्राक्षे.
काळे जाते.
आणि हे काय? डफली. हे काय आहे? डफली. काय म्हणायचं याला? हा.
तुला काय आवडतंय? आंबा कुठं आहे बघ.
हा.
हा, छान.
केळी कुणाला आवडतात?
म्हणा म्हणा
केळी घेऊन जा, केळी तुला.
हा पूर्वा, उठ, केळी घे. केळी कुठं आहे?
मॅडम, मला आवडते ते.
हा.
छान, बघू केळी.
हा, केळी दाखव.
हा, केळी दाखवा. हा, छान.
हा, बसा तुमच्या जागेवर बसा, तिकडे सरका.
गाजर कुणाला आवडतंय? गाजर.
गाजर कुणाला आवडतंय?
हा, कुठं आहे?
कुठे आहे गाजर? हा, घे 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 घे.
हा, दाखवा बघू इकडं.
हा हा. द्राक्षे कुणाला आवडतात? द्राक्षे घे की मग द्राक्षे. हा, घे, उठून घे, उठून उठून घे, उठून घे. हा, घे उठून. हा, दाखव वर, वर दाखव.
इकडं दाखवा, इकडं दाखवा. हा, छान, बसा.
घे. हा, आता ए मक्याचं कणीस कुणाला आवडतंय?
म्हणा.
कुठं आहे बघा, घ्या यातलं. कुठं? हा, करा.
असं घर करा बघू, येते का तुम्हाला? हा, करा सगळ्यांनी. हा, करा
घर तयार करा, घर. हा
बघू. छान छान. अजून कोणी केलं?
हा, त्याने बी काढला, त्यात घाल, मधी घाल, तिकडच आहे ते, मधी घाल ते.
हा, चला काढ.
कसं घर करले बघ. आता मी दोन.
राई, काय आहे तुझं?
घर.
राईनं काय बनवलंय?
घर.
अपूर्वाचं काय? पंखा. काय अपूर्वा?
पंखा.
हा, तुझं काय आहे का?
चौकोन.
चौकोन.
तू काय बनवलंयस मधुरा? काय आहे ते? आईस्क्रीम.
आईस्क्रीम.
तुझं काय आहे नित्या?
तुझं काय वेगळंच आहे काय?
<laughs>
काड्या.
एच केलाय शौर्यनं. हिंदवीनं काय केलाय? ए. हिंदवी काय केलाय?
एक.
ए.
एक.
हा.
एक नव, ए म्हणायचं त्याला.
स्वराचं काय? डब्लू.
किती छान म्हणतोस रे स्वरा.
<laughs> तुझा काय?
पंखा.
पंखा. काय तुझा?
पंखा.
पंखा. छान छान छान.
पळा.
हा, पळा. पळा पळा पळा.
जागेवर थांबायचं.
हा, तिथंच थांबायचं.
हाय तिथंच थांबायचं. पळा, इकडे तिकडे करायचं नाही आणि पळा. हा. आता उंच उड्या मारा.
कमरेवर हात ठेवा.
कमरेवर हात ठेवून उंच उड्या.
कोणाच्या उंच येतात बघूया.
उंच उडी. चला, उंच उडी मारा. वर वर हात, हात वर करायचा. एक केलं, एक म्हणलं, एक वाजवलं की नाही?
खेळून दमून भागून झाल्यावर आम्ही मस्त अंगणवाडीचा गरम गरम खाऊ खाल्ला आणि घरी निघालो. धन्यवाद.